जसं पाहायला गेलं तर सरांना मी पहिल्यांदाच पाहते. डायरेक्ट सत्कारालाच आम्ही आलो. अं, सरांच्यामुळं इथं येण्याचा योग आला आम्हाला आणि खूप छान वाटते आजचा दिवस हा. खास मला यासाठी सरांचे सगळ्यांच्या समोर आभार मानायचे आहेत की ह्या एम बी बी एसच्या कॉन्स काउन्सिलिंग प्रोसेसमधून हे झालं, पण जेव्हा मी पाहिलं की ह्याच्यामध्ये प्रोफेशनल काउन्सिलर जे होते त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन आणि सरांच्या काउन्सिलिंगचा दृष्टिकोन हा जमीन आसमानाचा फरक की काउन्सिलिंग फी काय मी ऑनलाईन म्हणलं तर पे केले असते, झालं असतं, विषय संपला असता तिथं. पण खास मला सरांना भेटायचं होतं आणि आमच्या सरांना म्हणलं ते आज संडे आहे, किती का वेळ होईना आणि कसा का वेळ होईना, पण आपण त्यांच्या घरी जायचं, प्रत्यक्षात त्यांना पाहायचं आणि त्यांचे आभार मानायचे. आणि खरंच सर बरं का की कॉलेज हे त्यांच्या मार्काने हे करायचं ते करायचं, हे मिळतं खरे, खालीवर होतं, इकडे तिकडे होतं, पण जो एक एवढं टेन्शनची गोष्ट असते की पहिला राऊंड गेला, आता सर काय करायचं, दुसरा राऊंड गेला, अहो नका काळजी करू मॅडम, ह्याच्यापेक्षा भारी मिळते. तिसरा राऊंड, अहो सर तिसरा राऊंड आला, आता नका काळजी करू, आपण स्ट्रे वॅकन्सीला बघू. म्हणजे जे होप्स असतात, जो पॉझिटिव्हपणा असतो तो खरंच एक बघण्यासारखा सरांच्याकडून मला मिळाला. आणि माझ्या आत्तापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये अगदी सरांचं माझी पण आमच्या दोघांचं जेव्हा त्या चर्चा होती तेव्हा आत्तापर्यंत मी पण एक प्राथमिक शिक्षक आहे, सर माझे आमचे रिटायर आर्मी पर्सन आहेत आणि तलाठी आहेत. ह्या कारकिर्दीमध्ये असं एक म्हणजे नाही म्हणलं तरी ह्याच्यामध्ये आणून आमच्या स्वरूपला आज एम बी बी एसचं डी वाय पाटील मावळचं सीट अलॉट होतं की जे आम्हाला तर स्वप्न होतच वाटतंय, अशक्यच वाटत होतं, पण ते झालंय सर. म्हणलं सर म्हणजे आता बघूयात आपण जर महाराष्ट्रामध्ये व्यक्तीशी मी त्यांचे खूप खूप आभार मानते सर. आणि मला तुमच्याविषयी हे तुमच्या सगळ्या फॅमिलीविषयी बोलायचं होतं. प्रत्यक्षात मी त्यांच्याशी आभार प्रत्यक्ष मानलेलेच आहेत, परंतु सर तुमचे हे जे काउन्सिलिंग करिअर की बाबा काय करायचंय काय, अजिबात बाकीचे प्रोफेशनल काउन्सिलर आपण बघतो तर म्हणजे बाकीचे जे असतील ते आणि तुमच्या ह्या कन्सल्टन्सीना खूप भरभरून पालकांचा असा प्रतिसाद मिळू आणि भरपूर होईल पांडुरंगाच्या कृपेने ही सदिच्छा.